समर्थ श्रीराम. भाग सव्वीस. श्री महाराज काशीहून अशा रीतीने निघाले ते कुठेही न थांबता प्रयागला आले. तिथे काही बैरागी लोक महंताच्या शोधामध्ये फिरत होते. वय वीसच्या आसपास, दाढी आणि जटा वाढलेल्या, अंगावर ब्रह्मचर्याचं आणि अध्यात्माचं तेज फाकलेलं अशी महाराजांची मूर्ती पाहिल्यावर त्यांना त्या बैरागी लोकांनी आपला महंत करून टाकलं. प्रयागहून ही सर्व मंडळी मथुरा वृंदावनकडे गेली. काशी सोडून एक वर्ष होऊन गेलं होतं. तिथे असताना ज्या बंगाली जमीनदाराला आशीर्वाद दिला होता त्याला मुलगा झाला असल्याने तो सारखी महाराजांची चौकशी करीत होता. त्याची माणसं त्यांच्या शोधार्थ क्षेत्रामध्ये फिरत होती. त्यापैकी एक मनुष्य महाराजांना मथुरेमध्ये भेटला आणि त्याने आपल्या मालकाचं आमंत्रण त्यांच्या कानावर घातलं. त्या आमंत्रणाला अनुसरून आपल्या सर्व परिवारासह श्री महाराज कलकत्त्याला येऊन दाखल झाले. ते महंत म्हणून वावरत असल्याने त्यांचा थाट आधीच एखाद्या राजासारखा होता आणि त्यामध्ये त्या जमीनदाराच्या उपचारांची भर पडल्यावर तर तर महाराज एखाद्या राजेंद्रासारखे शोभून दिसत होते. जमीनदारांनी आपला छोटा मुलगा त्यांच्या पायावर घालून त्यांचा आशीर्वाद घेतला. तो महाराजांना म्हणाला, आपली काहीतरी सेवा करावी अशी माझी फार इच्छा आहे. मी काय करू ते मला सांगा. महाराज म्हणाले, अरे आम्ही बैरागी लोक, आम्हाला खरोखर कशाची जरूर नाही. तू आणि तुझी मंडळी आनंदात राहा, पण भगवंताला विसरू नका, म्हणजे मला सर्व पोचलं. हे सांगून जेव्हा तो आणि त्याची आई ऐकेनात तेव्हा महाराजांनी त्याला हरिहाट करण्याची आज्ञा केली. हरिहाट म्हणजे भगवंताचा बाजार. हा एक आठवडाभर चालतो. भगवंताच्या प्राप्तीची जी जी साधनं आहेत ती ती सर्व एकदम सुरू करून सात दिवस अखंड चालवायची. तसंच एक अन्नछत्र सुरू करत सात दिवस तिथे मुक्तद्वार ठेवायचं. विद्वान आणि कलावंत मंडळींचा योग्य परामर्श घेतला जातो. हरिहाट करणं हे फार खर्चाचं, कष्टाचं आणि जबाबदारीचं काम असतं. परंतु महाराजांनी शब्द टाकल्याबरोबर त्या मायलेकांनी एकदम होकार दिला. कलकत्त्यापासून दोन मैलांवर एक मोठा मांडव उभारला. देशातल्या विद्वानांना, शास्त्री पंडितांना आणि कलावंतांना आमंत्रण केली गेली. पुष्कळ धान्य, कपडा, चांदीची भांडी खरेदी केली गेली. तयारीला पंधरा दिवस लागले. ज्या दिवशी हरिहाट सुरू झाला त्या दिवशी यजमानाने श्री महाराजांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मंडपामध्ये सुशोभित असं एक उच्चासन सिंहासन ठेवलं.
त्यावर श्री महाराज जाऊन बसल्यावर वेदमंत्रांनी त्या अपूर्व समारंभाला सुरुवात झाली. मांडवाच्या निरनिराळ्या भागांमध्ये वेदपारायण, यज्ञ, जप, भजन, कीर्तन, नामस्मरण, पुराण वाचन, प्रवचन, योगासने, पंचाग्नी साधन, शास्त्राध्ययन, ब्रह्मकर्म, अनुष्ठान, देवतार्चन, सत्संग, गुरुसेवा, मौनसेवन, वाममार्ग, तंत्रक्रिया इत्यादी साधनं सुरू झाली. बाहेर अन्नछत्र होतं. त्यामध्ये चोवीस तास जेवण तयार ठेवून जो येईल त्याला मुक्त हस्तानी वाढणं चालू झालं. रोज नवीन पक्वान्न होई आणि ते सर्वांना पोटभर मिळे. सात दिवसांमध्ये अक्षरशः हजारो बैरागी, प्रवासी, अतिथी, आंधळे, पांगळे, भिकारी, श्रीमंत, गरीब, पुरुष, स्त्रिया आणि मुलं तिथून जेवून गेले. कलकत्त्यामधले बहुतेक सर्व लोक हा समारंभ पाहून गेले. श्री महाराज रोज सकाळ संध्याकाळ मांडवामध्ये येऊन सर्व मंडळींची सोय झाली किंवा नाही याची स्वतः चौकशी करीत. विशेषतः अन्नछत्र आणि नामस्मरण बरोबर चाललंय की नाही हे मुद्दाम पाहत असत. आठव्या दिवशी यजमानाने महाराजांची महापूजा केली. त्यांना महावस्त्र अर्पण करून एक हजार रुपयांनी भरलेलं चांदीचं ताट दक्षिणा म्हणून त्यांनी पुढे ठेवलं. ते वस्त्र श्री महाराजांनी त्यांच्या आईला प्रसाद म्हणून दिलं आणि ते रुपये काशीच्या विद्वान पंडितांना वाटून दिले. एकंदर समारंभाला पंचवीस हजार रुपये त्या काळी खर्च आला. असा हरिहाट गेल्या पन्नास वर्षामध्ये बंगालमध्ये आम्ही पाहिला नाही असे तेथील वृद्ध लोक म्हणत असत. श्रीराम समर्थ श्रीराम.